लाईव्हवर पहा, काही काही चेहरे असे, मैंने उधार बेचा हूं. काहींची लाईव्ह काहीचे चेहरे, बोलो कैसे हो, नींद आंखों में आ गई है. तुम्ही अशा आहे, कैसे हो. अभी काही माणसं, आहा हा हा, बहुत अच्छे आहे, आपकी बात सुनने में बहुत मजा आ रहा है. आणि काही देखा है पहली बार आंखों में, असे विविध चेहऱ्याचे लाईव्ह चालू असते. काही ज्योतिष असते, असे तडकाफडकी तडकाफडकी, काही प्रेम, ये अब बहुत अच्छे दिन आ गए हैं. अशा लाईव्हवरच्या खूप गमती जमती असतात. रोज लाईव्हवर आपण सारे चेहऱ्याचे भाव टिपत असतो, समजत असतो. गंमत आहे. एकसारखा एक नसतो, दुसऱ्यासारखा पहिला नसतो. एक चेहरे आपण स्वीकारलेले भाव असे टिपवायला पाहिजे. मोठ्या गमती जमती असतात. असे रंगविलेले चेहरे, हिथं लाली, हिथं लाली, हिथं लाली, हिथं लाली, तो स्वभाव देते गाली, देते गाली, देते, अच्छी कमेंट करो, मुझे गुस्सा आता है. म्हणजेच काय म्हैस आहे, म्हशीसारखी हुंदळते, हा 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 असे. यार, सामान्य बोलायला काय होतं, पण नाही, जसं काय ह्यांच्यावर सगळे ग्रह पडायला आलेले आहेत असं असतं. अरे ज्योतिष्य काय, तुमची बोलण्याची पद्धत काय, म्हणजे ऐकणाऱ्याला असं की जसं काय आता आपल्याला डोंगर कोसळणार आहे अशी कंडिशन आहे. अरे ग्रह मित्र होऊ शकतात, ग्रह आनंदही देऊ शकतात, हेही लक्षात येत नाही. पण भय दाखवणं म्हणजेच भावनेशी खेळणं हा भविष्य सांगणाऱ्याचा भाग असतो. अशी गंमत आहे पहा.
नौटंकी आणि नाटकी जितकं भाव करता येईल, जितका प्रभाव दाखवता येईल, तरच त्यांची किंमत वाढते. आता एखाद्या डॉक्टरकडे गेलो तर तो पहिल्यांदा सगळ्या तपासण्या करायला लागणार, गंभीर चेहरा, अटॅक येण्याची शक्यता होऊन गेली आहे, पण अजून सांगता येत नाही. नातेवाईक लगेच टेन्शनमध्ये. इथं टेन्शन देणारे माणसं क्षणाक्षणाला, पावला पावलाला भेटणार म्हणजे भेटणार, आनंद बिलकुल देणार नाही, कारण त्यांचे चेहरेच त्यांचा लोभ सांगतात. येथे लोभासाठी जन्मलो असंच म्हणावं लागेल. भाव व्यक्त करताना प्रभाव दाखवणे हा या दुनियेचा खेळ झालेला आहे. कुठल्याही क्षेत्रात हे असंच आहे. भाव दाखवल्याशिवाय आपला भाव वाढत नाही. ही नाटकीय कला जमते, त्याचाच टिकाव लागतो, कारण समोरचा माणूसही आपल्यातलं नाटक बघायला आलेलं असतं आणि आपणही त्याला नाटकीय पात्र म्हणूनच अनुभव घेतला पाहिजे. तर त्याला वाटतं की हा हा ह्यो आपला माणूस आहे, हो लय चांगला, लय बोलतो, फुकट बोलत नाही. हम्म, असे भाऊ यहाँ सब कुछ बिकता है, प्यार भी, मोहब्बत भी, ढंग भी और रंग भी. चेहरे आपली किंमत वसूल करतात. उगाच सिनेमे चलत नाही, उगाच धारावाहिक चलत नाही. रंगवता आलं, बोलता आलं की कमवता येईल. हसले, अरे हसायलाच पाहिजे, ताकद येते, बळकट होतो माणूस. टेन्शन फ्री जगायचं, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. जिथं टेकन तिथं टेकन. हा आनंदाचा क्षण आहे. आपण जिवंत आहोत, श्वास खुल्ला घेतो, कोणाची आवश्यकता नाही. श्वास हा जोपर्यंत आनंददायक आहे तोपर्यंत आपलं टवटवीत पण वयानं कधीही सांगायचं नाही. आणि कुणाला कोणी मोजलं तुमचं वय काय तर हेही सांगायचं नाही. हे टॉप सिक्रेट आहे. दुनियाला काय पडलं तुमचं वय काय, कशाला विचारता?
अरे, आम्ही जिंदगीभर मजा केली, आनंदी राहिलो आणि टवटवीतपणामुळेच अजून आयुष्य जगतोय. यापेक्षा दुसरं पुण्य नाही आहे. पुण्यवान माणसाचं लक्षणच आहे की तो आनंदी आहे. आनंदी राहण्यासाठी आपले भाव, आपला चेहरा टवटवीतच असला पाहिजे. आम्ही सिनेमे खूप पाहिले आणि आम्हाला सिनेमा कलावंताचे ॲक्शन, डायलॉग पूर्ण पाठ. चला, धन्यवाद.